नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की शालेय पोषण आहाराची एम डी एमचे बिल कसे बघायचे ते अगदी सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो, आपण आपल्या एम डी एम ॲपवर आपल्या शाळेतील विद्यार्थ्याची माहिती आपण रोज भरतो. त्यामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थी किती आणि कोणत्या दिवशी कोणते अन्न शिजवले याविषयी माहिती भरली जाते आणि माहिती भरल्यानंतर ते बिल महिना भरल्यानंतर तयार होते आणि ते तयार झालेले बिल किती रुपये आहे हे आपल्याला माहीत होत नाही. तर ते कसे बघायचे यासाठी आपण कॉम्प्युटरच्या किंवा लॅपटॉपच्या साईटवर जाणार आहोत. तिथे गेल्यानंतर आपण लॅपटॉपच्या साईटवर गेल्यानंतर या ठिकाणी बघा, आपण M D M log in गुगलमध्ये M D M log in लिहू आणि M D M log in लिहिल्यानंतर गुगल किंवा क्रोममध्ये M D M log in लिहिल्यानंतर आपण सर्च करू. तर यामधली जी पहिली वेबसाईट आली आहे, Government of Maharashtra Educations Maharashtra Government in Mid Day Meal Port Education Maharashtra, यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, मी माझ्या शाळेचा कॅप्चा या ठिकाणी टाकलेला आहे. आपलं लॉग इन हिअरमध्ये मी माझ्या शाळेचा युजर I D या ठिकाणी टाकलेला आहे आणि पासवर्ड, खाली पासवर्ड आहे, खाली पासवर्डसुद्धा टाकलेला आहे आणि या ठिकाणी मी आता कॅप्चा टाकत आहे. या ठिकाणी कॅप्चा टाकल्यानंतर आता मी याला लॉग इन म्हणतो आहे. बघा, लॉग इन सक्सेसफुली होत आहे. या ठिकाणी बघा, I have read all the information यावर मी टिक करतो आहे आणि सबमिट म्हणतो आहे. सबमिट म्हटल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी होमचं आलेलं आहे, ओपनिंग बॅलन्स आहे, M D M attendance आहे. नंतर या ठिकाणी बघा स्टॉक आहे, नंतर ॲप सेटिंग आहे, नंतर स्नेहभोजन आहे, नंतर Mead day meal आहे, या ठिकाणी bill डिटेल आहे, नंतर स्टॉक बॅलन्स रिपोर्ट आहे, या ठिकाणी एनरॉलमेंट आहे आणि या ठिकाणी क्लोजिंग बॅलन्स आहे. तर आपण जे बघणार आहोत mid day meal bill details, आपण हे जे बघा bill डिटेल्स या ठिकाणी दिसत आहे, मी यावर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी माझ्या शाळेचं नाव आलेलं आहे आणि या ठिकाणी सिलेक्ट इयर, हे बघा या ठिकाणी सिलेक्ट इयर आणि सिलेक्ट मंथ, तर आपल्याला कोणत्या वर्षाचं bill पाहिजे आहे हे ते विचारत आहे. मी यासाठी चोवीस पंचवीस यावर सिलेक्ट करतो आणि सिलेक्ट मंथ, महिना कोणता घ्यायचा, कोणत्या महिन्याचं bill पाहायचं आहे तुम्हाला, तर यामध्ये मी शाळा जुलै महिन्यात लागल्या होत्या तर जुलै महिन्याचंच bill घेतो आहे मी, जुलैचं bill. आणि बघा जुलै महिन्याचं bill घेतल्यानंतर या ठिकाणी मी याला व्ह्यू म्हणतो, व्ह्यूवर क्लिक करतो. बघा या ठिकाणी bill लोड होत आहे, वेळ लागेल कारण काही सेकंद काही मिनिट यासाठी वेळ लागतो आहे, कारण ज्या महिन्याचं bill पाहिजे आहे त्या महिन्यासाठी लोडिंग होत आहे कॉम्प्युटर कॉम्प्युटरवर, त्यामुळे वेळ लागत आहे. आणि या ठिकाणी बघा शेवटी आपल्याला जे bill हवं आहे ते या ठिकाणी प्राप्त झालं आहे. याला मी तुम्हाला झूम करून दाखवतो आहे. हे बघा आपण जुलै महिन्यामध्ये भरलेली सन दोन हजार चोवीस पंचवीस आहे हे दिसत आहे इथं. आणि या ठिकाणी आपण जुलै महिन्यामध्ये कोणत्या तारखेला कोणती माहिती भरली हे दिसत आहे. एक ते पाच वर्ग आहे आणि लाभार्थीसुद्धा दिलेले आहे आणि एकूण bill आपलं किती आहे ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, एकूण bill. हे बघा एकूण bill ह्या खालच्या कॉलममध्ये आपल्याला दिसत आहे एकूण bill.
तर अशा प्रकारे आपण ते बघू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची बाब अशी, या ठिकाणी आपल्याला आपण एकच महिन्याचं बिल पाहिलं तर अशा प्रकारचे आपल्याला डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोंबर, डिसेंबरचं बिल तर तयार झालं नाही, परंतु नोव्हेंबरपर्यंत आपल्याला सर्व बिलं या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण M D M चे बिल आपल्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपवर बघू शकता आणि आपल्या हिशोबाचा अगदी ताळमेळ लावू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.